नमस्कार मैत्रिणींनो, मी Pradnya Sule तुमच्यासाठी घेऊन आले आहे सिक्स पॅनल कुर्ती म्हणजे सहा कळ्यांची कुर्ती. तर बघा, मी दीड दीड मीटरचे दोन तुकडे घेतलेले आहेत, म्हणजेच ही कुर्ती आहे. कुर्तीसाठी लागणार आहे तीन मीटर कपडा. तर मला हे दोन कलरमध्ये तयार करायचे आहे, तर मी दीड दीड मीटरचे दोन तुकडे घेतलेले आहेत. आणि बघा, इथे मी चार पदरी कपडा करून दीड मीटरचा पहिला तुकडा अंतरलेला आहे आणि इथे सुरुवातीला उंची मोजून घेत आहे. आता मला पंचेचाळीस इंच उंचीची कुर्ती तयार करायची आहे, त्यासाठी हा कपडा पंचेचाळीस इंच आहे, परंतु फोल्डिंगसाठी आपल्याला दोन इंच जो कपडा लागणार आहे तो कमी पडत आहे. तर त्यासाठी आपण खालच्या बाजूने दुसरी एक लेस पट्टी वापरणार आहोत. तर आता इथे बघा, गळ्याचं मार्किंग आपल्याला करायचं आहे. तीन इंचाचा मी गळा तयार करणार आहे, परंतु गळ्याला मी एक कॅनव्हास पट्टीही जोडणार आहे, व्ही नेक आहे, त्यासाठी मी चार इंच गळा रुंदी टाकत आहे. तयार गळा तीन इंचाचा होणार आहे. तीन इंच गळा, एक इंच कॅनव्हास पट्टीसाठी आणि एक इंच एक्स्ट्रा, म्हणजे मी पाच इंचावरती एक मार्किंग केलेलं आहे बघा. तर वरच्या बाजूने पाच इंचावरती मार्किंग केल्यानंतर आपल्याला जी खालच्या बाजूला मार्किंग करायचं आहे म्हणजे उंचीच्या बाजूने, तर तिथे मी सतरा इंचावरती एक मार्किंग करते. हे पाच इंच केले, तीन इंच गळा, एक इंचाची कॅनव्हास पट्टी जोडण्यासाठी आणि एक इंच एक्स्ट्रा, असं इथे पाच इंचावरती हे मार्किंग केले. आणि इथून खाली सरळ मी सतरा इंचावरती एक मार्किंग करत आहे. सगळ्या साईजसाठी सतरा इंचावरती इथे मार्किंग करायचं आहे. आता वरच्या बाजूला पाच आहे, तर सतरा इंचावरती देखील मी पाच इंच रुंदी घेतलेली आहे. म्हणजे हा कमरेचा भाग जो आहे तो मी पाच इंच घेतलेला आहे. आता ही चार पदरी घडी आहे आणि ती आपली दीड मीटर कपड्यामध्ये केलेली आहे. तर बघा, खालच्या बाजूला जेवढी रुंदी आहे तेवढी आपल्याला इथे घ्यायची आहे. जेवढी तुमची कपड्याची रुंदी जास्त असेल तेवढी तुमची कुर्तीची कुर्तीसाठी घेर चांगला येईल. तर आता मी ही रेषा सरळ जोडून घेतलेली आहे आणि खाली मोजून बघूया आपण कपडा किती शिल्लक आहे. तर हा माझा कपडा आहे अकरा इंच शिल्लक राहिलेला, तर मी एवढाही घेरामध्ये घेणार आहे, म्हणजे मी जास्त घेरची ही कुर्ती बनवणार आहे. अकरा इंच घेर आहे. आता कमरेपासून ते अकरा इंचापर्यंत मी एक मार्किंग करणार आहे सरळ तिरकस. बघा, जसं दाखवल्याप्रमाणे आपल्याला हा वरचा पाच इंच, तिथे पाच इंच आणि ह्या पाच इंचापासून आपल्याला इथे तिरकस अशी मार्किंग केली. थोडं डार्क करते म्हणजे दिसेल तुम्हाला.
ठीक आहे, हा आपली एक पॅनल तयार झालेला आहे. तर तुम्हाला जेवढं कुर्तीला कपडा जास्त असेल तेवढा त्याला घेर तुमचा जास्त येणार आहे. मी अकरा इंच घेर घेऊन तिरकस रेषा जोडली. आता आपण हे कट करून घेऊयात. व्यवस्थित अगदी दाखवल्याप्रमाणे इथे मी कटिंग करून घेतलेली आहे. हे आपले दोन पॅनल तयार झालेले आहेत, एक पुढचा आणि एक पाठीमागचा. म्हणजे आपली पूर्ण कुर्ती ही सहा पॅनलची आहे. तर आपले हे दोन पॅनल निघालेले आहेत. आता हा मी दीड मीटर कपड्याची परत चार पदरी घडी करून टाकलेली आहे. याला सेपरेट केलं नाही कारण हा अखंड कपडा आहे. तर मी इथे दीड मीटर कपड्याची चार पदरी घडी करून अशी पद्धतीने टाकलेली आहे. तर इथे मी पॅनल ठेवून असं मार्किंग करून घेते बघा. पुढच्या बाजूने सरळ रेषेमध्ये ठेवले कपड्याला चिटकून आणि इथे ह्या तिरकस आकारात हा कट केला आहे. आता हा दीड मीटरचा तुकडा आपण बाजूला कट करून घेऊयात. हा तुकडा मी बाजूला कट केलेला आहे. व्यवस्थित असा कट करून अखंड कपडा आणला होता मी, त्यामुळे हा तुकडा मी सेपरेट कट करून घेतला नव्हता. आता मी हा कपडा सेपरेट कट केलेला आहे आणि हा हे जे मार्किंग केलेलं आहे तिरकस ते देखील आपल्याला कट करून घ्यायचं आहे. दोन तुकड्यांमध्ये जर तुम्ही दोन कलरमध्ये जर कुर्ती बनवत असाल तर हे अशा पद्धतीने तुम्हाला तीन मीटर कपडा लागणार आहे आणि एका कलरमध्ये बनवत असाल तरीही तीन मीटरच कपडा लागणार आहे. आता बघा हे तुमचं असं कटिंग झालेलं आहे बघा, म्हणजे अखंड कपडा जर असता तर हे असं कटिंग झालं असतं. आता खालची बाजू आपल्याला वरती करून घ्यायची आणि कुर्तीच्या घेराकडे दुसऱ्या बाजूचा सरळ भाग आपल्याला जोडायचा आहे. बघा जसं मी दाखवलं आहे अगदी त्याच पद्धतीने आपल्याला ठेवायचं आहे, म्हणजे खालच्या बाजूला आपला घेर वाढणार आहे. आता इथे वरती आपण हे अर्धा इंचावरती कपडा ठेवायचा आहे आणि पिनअप करून घ्यायचा आहे, कारण की ज्यावेळेस आपण हे पॅनल एकमेकांना जोडणार आहोत त्यावेळेस आपल्याला शिलाई मार्जिन हे अर्धा इंच लागणार आहे. त्याच पद्धतीने इथे आपण व्यवस्थित खाली अर्धा इंच कपडा ठेवून इथे पिनअप करून घेतलेला आहे, म्हणजे कपडा तुमचा सरकणार नाही. आता वरच्या बाजूला आपल्याला गळा मुंडाचं ड्राफ्टिंग करायचं आहे. बघा व्यवस्थित पिन लावून इथे कपडा सेट केलेला आहे अशा पद्धतीने.
व्यवस्थित असे पिनअप करून घ्या, म्हणजे मार्किंग करताना कपडा सरकणार नाही. खालच्या बाजूने ही एक पिन लावून घ्या, म्हणजे इथे आपल्याला हा कॉर्नर कट करायचा आहे, त्यावेळेस आपल्याला इथे थोडंफार कमी जास्त होऊ शकतं. आता मी हा कपडा व्यवस्थित असं सेट करून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला गळा, मुंडा याचं ड्राफ्टिंग करायचं आहे. आता मी माझं शोल्डर मोजून घेतलं तर ते चौदा इंच येत आहे. तर इथे आपल्याला चौदाचं हाफ करून टाकायचं आहे. बघा, चौदाच्या निम्मं केलं तर आपलं सात इंच येत आहे. तर व्ही नेक कुर्ती असल्यामुळे आपल्याला निम्म्यापेक्षा अर्धा इंच शोल्डर हे जास्त घ्यायचं आहे. म्हणजे माझं जर चौदा इंच शोल्डर आहे तर त्याचं निम्मं सात इंच येतं, तर मी साडेसात इंच टाकणार आहे. इथे साडेसात इंचावरती एक मार्किंग करून घेतलं. त्यानंतर जेवढं शोल्डर टाकलेलं आहे तेवढाच आपल्याला मुंडा घ्यायचा आहे, म्हणजे साडेसात इंच मुंडा घेतलेला आहे. आता शोल्डर साडेसात आहे म्हटल्यावर मुंड्याची रुंदी देखील तिथे आपल्याला साडेसात इंच टाकायची आहे आणि जो प्लस पॉईंट तयार होत आहे तो आपल्याला जोडून घ्यायचा आहे. साडेसात इंचावरती हा आपण जोडून घेतलेला आहे बघा, म्हणजे तुमचं मुंड्यामध्ये कमी जास्त होत नाही किंवा क्रीज पडत नाहीत. आता चेस्टचं माप, छातीचं माप, छाती आहे छत्तीस इंच, दोन इंच लूजिंग केली, अडोतीस इंच झाली. अडोतीसचा चौथा भाग साडेनऊ इंच येत आहे आणि त्याच्यामध्ये दीड इंच शिलाई मार्जिन, म्हणजे आपल्याला घडी टाकताना अकरा इंचाची घडी टाकायची आहे. इथे बघा, मी अकरा इंचाचं चेस्टचं मेजरमेंट घेतलं आहे, म्हणजे छाती मी अकरा इंच टाकलेली आहे. हे बघा, इथे मी अकरा इंचावरती एक मार्किंग केलेलं आहे. छातीचं मार्किंग आपल्याला मुंड्याच्या सरळ रेषेमध्ये करायचं असतं. इथे अकरा इंचावरती मार्किंग करून घेतले. त्यानंतर दुसरी लाईन जी असते ती आपली असते कमरेची लाईन. आता कंबर माझी चौदा इंच उंची आहे, कंबर उंची चौदा इंच आहे. तर बघा, इथे चौदा इंचावरती एक मार्किंग केलेलं आहे. इथे चौदा इंचावरती एक मार्किंग करून घेतलेलं आहे. ही कमरेची लाईन आहे. पहिली लाईन जी मुंड्याच्या शेजारी होती ती छातीची होती, दुसरी लाईन जी आहे ती आपली कमरेची आहे. आता इथे कमरेचा चौथा भाग आपल्याला टाकायचा आहे. कंबर आहे तीस इंच, लूजिंग दिली दोन इंच म्हणजे बत्तीस इंच झालेली आहे आणि बत्तीसचा चौथा भाग केला तर आठ इंच येत आहे आणि दीड इंच शिलाई मार्जिन म्हणजे साडेनऊ इंचावरती आपल्याला कमरेचं मार्किंग इथे करायचं आहे. त्यानंतर आता मुंडा गोलाई द्यायची आहे. मुंडा गोलाई ही आपल्याला एक इंचावरती द्यायची आहे. पाठीमागची मुंडा गोलाई एक इंचावरती द्यायची आणि पुढची मुंडा गोलाई ही अर्धा इंच आतमध्ये कपडा घेऊन तिथे आपल्याला एक इंचावरती मुंडा गोलाई द्यायची आहे, म्हणजे अर्धा इंच आतल्या बाजूने एक्स्ट्रा. तर अशा प्रकारे आपली बाहेरची म्हणजे पाठीमागची आणि पुढची ही मुंडा गोलाई देऊन झालेली आहे. आता आपण इथे गळ्याचं मार्किंग करून घेऊयात. गळ्याची खोली तेरा इंच आहे. तर बघा मी तेरा इंचावरती एक मार्किंग केलेलं आहे इथे आणि इथे चार इंच रुंदी घेतलेली आहे. उंचीच्या तिथे मी अर्धा इंचावरती एक मार्किंग केलं आहे आणि ही तिरकस रेषावरती चार इंचाला जोडलेली आहे, म्हणजे आपलं पुढच्या गळ्याचं ड्राफ्टिंग झालेलं आहे. व्ही शेप आहे, डीप आहे आणि आपण त्याला एक इंचाची पट्टीही जोडणार आहोत. आता बघा कमरेपासून राहिलेल्या कपड्यापर्यंत मी हे तिरकस मार्किंग करून घेतलं आहे, म्हणजे हा आपला पूर्ण घेर तयार झालेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा कमरेच्या लाईनपासून आपल्याला कुर्तीची उंची मोजायची आहे आणि सगळीकडे आपल्याला तेवढी उंची चेक करायची आहे. आता कमरेपासून तीस इंचावरती माझी कुर्तीची उंची येत आहे, मध्ये तीस इंच आहे आणि कडेला तीस इंच. तर असा गोल आकार देऊन पूर्ण तीस इंचाचा राऊंड मी करून घेतलेला आहे, जेणेकरून की कुर्ती शिवल्यानंतर खालच्या बाजूला कडेच्या बाजूने खाली थोडीशी सरकली जाते, तर ती सरकू नये किंवा कोपरे बाहेर येऊ नयेत, त्यासाठी आपल्याला असे राऊंडमध्ये कटिंग करून घ्यायची आहे. आता मी हे कटिंग करून घेतलं. त्यानंतर आपण पूर्ण कुर्ती आता कट करून घेऊयात. बघा हे मुंड्यापासून मी सुरुवात केलेली आहे कुर्ती कटिंगसाठी आणि ही अशा प्रकारे मी कुर्ती कट करून घेतलेली आहे. तर तुम्हाला देखील हा व्हिडिओ आवडला असेल किंवा थोडाही हेल्पफुल वाटला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. तसेच तुमच्यासाठी मी नवनवीन व्हिडिओ इथे कुर्तीचे घेऊन येणार आहे. आता हे आपलं कटिंग झालेलं आहे. आता पिना आपण हे काढून घेऊयात.
बघा, आधी सुरुवातीला पेना काढून घ्या, कारण हाताला लागण्याची शक्यता असते. पेना बाजूला करून घेतलेले आहेत. त्यानंतर हे असं कुर्तीचे आपले पॅनल निघालेले आहेत बघा. आता इथे आपल्याला गळा कट करायचा आहे, तर आधी आतली बाजू आपण काढून बाजूला ठेवूयात, म्हणजे पाठीमागची बाजू आहे ती. आणि हा आपला कुर्तीचा तिरकस जो गळा आहे तो आपण कट करून घेऊया व्ही नेक. खूप सुंदर अशी ही कुर्ती तयार होणार आहे. हा गळा आपण कट करून घेतलेला आहे. तसेच साईडचे जे पॅनल आहेत त्याचेही आतले दोन भाग हे आपण बाजूला करून घेऊ आणि मुंड्याला पुढची गोलाई देऊन देऊया. पुढची गोलाई बघा डीप असते, त्यामुळे आतले दोन भाग काढून ठेवले, ते पाठीमागचे भाग आहेत आणि हे कुर्तीचे पुढचे भाग आहेत. तर अशा प्रकारे आपलं हे कुर्तीचं कटिंग पूर्ण झालेलं आहे. तर स्टिचिंगचा व्हिडिओ तुम्हाला लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवरती मिळेल, तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशा प्रकारे आपलं हे कुर्तीचं कटिंग झालेलं आहे. खूप सुंदर असं हे कटिंग झालेलं आहे. स्टिचिंगचा व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती अपलोड होईल. आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.